नाही, नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र आज युट्यूब चॅनलची मनापासून सर्वांचे स्वागत होतो.
न्या.
तुमचा आजचा दिवस सुख समृद्धी आनंद असे प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला, जबरदस्त व्हिडिओला, खास व्हिडिओला सुरुवात करूयात.
पडशील.
तर म्हणजे आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आपण सकाळपासून व्हिडिओ काढलेला नाही, कारण आपल्याकडे लाईट नव्हता. लाईट याच्यामुळे फोनची चार्जिंग कमी होती. तर आता लाईट आल्यामुळे परत फोन चार्जिंग चालवले आणि आता आपल्या फोनची चार्जिंग पूर्ण झालेली आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात केली. तर आता संध्याकाळचा आपला व्हिडिओ होणार आहे. आणि इथं भक्ती पण व्हिडिओची प्रॅक्टिस करते. भक्ती बोलून दाखव.
येड्यासारखी.
नमस्कार मंडळी, मी कोकणी कन्या शिवभक्ती युट्यूब चॅनलवर तुमचे सरचे स्वागत करते.
तर म्हणजे इथं चॅनल आपण करून दिलेलं आहे शिवभक्ती, पण तिची आता ती आहे चौथीत आणि सातवीत गेल्यावरती आत्याने चॅनल सुरू करून द्यायला सांगितलं नाही, त्याच्यामुळे आता तो व्हिडिओ टाकू शकत नाही. आणि आता चॅनल आपण तिचं करणार आहे डिलीट करणं, आत्याची आज्ञा आहे, आपण पाळू शकतो.
तोंड बघ वाकडं झालं.
तोंड मी सर्व वाकडे करते आता, चॅनल डिलीट मारतोय बोलल्यावरती. इकडे इकडे बघ, इकडे बघ, काय काय करत होतीस, काय करत होतीस?
मोठ्या भावाला इडून दाखवते, बघू शकता माझी शिवभक्ती.
ही बघा चिडवून कशी दाखवते बघा, दाखव दाखव
बाकी
सरळ सरळ. तर म्हणजे आता आपण कोंबडी बिंबडी सर्व पाऊस जोरदार सकाळपासून पडतोय, आधीमध्ये असा नाही, जोरदार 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 पाऊस पडतोय. आणि आता कोंबडी बिंबडी सर्व इथेच बसतात वरती येऊन.
हो मंडी.
तर चला तुम्हाला दाखवतो. आणि आता विनायक,
लाजते पहिल्यांदा येते कॅमेरा.
तर म्हणजे आता विनायक पण आहे इथे. विनायक माझ्या मारती, माझ्या ह्याच्याला मारतीस. हे म्हणजे अशी दुसऱ्याची एकामेकाची कळ जाते आणि मारामारी झाली होती, लांब जाऊन बसते, अशी रडत बसते एका कोपऱ्यात. तर तुम्हाला तर कोंबडी वगैरे दाखवतो. तर म्हणजे हे बघा सर्व कोंबडी जी आहेत ती वरती येऊन बसल्यात आणि वरती ते नारळ आहे सर्व, म्हणजे आत्ता खाली गेलेली आहे पाऊस थांबल्यावरती.
सर्व नाही.
हा चालला आतमध्ये आणि पाऊस थांबल्यावरती सर अर्धी कोंबडी खाली गेली, नाहीतर सर्व कोंबडी इथंच बसलेली होती. हे बघा, तर आत्ता जे आहे हा जो आपल्या पिल्या जो आहे ना, तर हा आलेला आहे मार खाऊन. तर जो व्हिडिओ तो कुठल्या भोक्याने मारला तो व्हिडिओ इथे क्लिपवरती येत असेल तुम्हाला. तर म्हणजे तुम्ही बघितलं ना कुठल्या भोक्याने मारला ना, तर इथं हा घरातच आता बसलेला, पण तो मारामारी झपकन भोका आतमध्ये आला आणि त्याच्यामुळे ती मारामारी झाली. आता कोंबडी आपली बघा इथे काय काय बसलेली आहेत आणि हा आपला सफेद कोंबडा इथं बसलेला आहे. आणि आता संध्याकाळचं वातावरण बघा कसलं पाऊस सुटलाय, जबरदस्त वातावरण झालेलं आहे. आता खाली जाऊन तुम्हाला मी दाखवतो शेडमध्ये बघा. तर चला म्हणजे आता आपण इथे बसलेलो आहे आणि आता थोड्या वेळाने आपण खाली जाणार आहे, कारण आजची बाहेरची जी पाहे आहे बाहेरची पाळी जी आहे ते मुन्नाबाईची आहे, आतली पाळी जी आहे ते आपली आहे. आपण पाया ठेवलेल्या आहेत, एकदा आतली एकदा बाहेरची. तर आत्ता आतमधली पाळी आपली आहे, त्याच्यामुळे आपल्याला सर्व रूम वगैरे झाडून घ्यायचे आहेत. आणि मुन्नाबाई वगैरे खाली गेल्याच्यानंतर कागद वगैरे टाकून कोंबड्यांना वगैरे झाकणार आहे, ते त्याची पाळी आहे. आता सर्व कोंबडी बाहेर आहेत, पण कागद घातल्याच्या नंतर सर्व आतमध्ये सुद्धा जातील. आता जे आपलं आतलं जे काम आहे ते आपण पहिलं करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपलं काम झाल्याच्यानंतर आपलं काम संपलं, आपलं काम झाल्याच्यानंतर काम संपलं, संपल्याच्या नंतर संपलं ते काम संपलं. आणि आता संपलेलं काम आता पुन्हा आपण घेऊ शकत नाही, कारण ते काम संपलेलं आहे. तर आत्ता आपण कामाला जाऊया.
अरे कहना क्या चाहते हो?
कामाचं झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटू. भेट दिल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल हा कोण, तर मीच असणार आहे. तर चला भेटूया आपलं काम झाल्याच्यानंतर. काम झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मी भेटीन. तर चला. तर म्हणजे आपण आता खाली शेडमध्ये आलेलो आहे आणि आपलं जे सशांना जे खाणं पिणं म्हणजे सशांचा जो कपडा साफ करायचा तो आपण केलेला आहे. आता आपण दुसऱ्या रूममध्ये आहे आणि ते जे आहे आपण सर्व म्हणजे पहिले घाण होती ना, तर सर्व भरून व्यवस्थित आपण लावून घेतलं आहे. कारण का घाणीमध्ये कसे साप वगैरे जनावर येऊन बसू शकतात आणि इकडे खिडक्या वगैरे सर्व उघड्या आहेत. त्या बघा, दोन खिडक्या आहेत त्या उघड्या आहेत, त्याच्यामुळे कसं इथे कोण पण येऊन अलगद बसू शकतं. तर आपण ते साफ केले होते, तर तुम्हाला आता मी दाखवतो तिथे आपण व्यवस्थित सर्व लावून घेतलेलं आहे. आणि बाहेर ज्या गोणी होत्या त्यासुद्धा आपले सालांच्या आहेत, त्या आपण आतमध्ये आणून ठेवलेले आहेत, व्यवस्थित लावलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे हे बघा, ते जे खाली जी घाण होती ते सर्व आपण साफ करून घेतलेली आहे. आणि इथे बघा, हे गोणी आपले जे बाहेरचे आहेत ह्या आतमध्ये आणून लावले आहेत आणि आपले जे दोन नकोरी आपल्याला नकोत पिंजरे हे इथे ठेवलेले आहे आणि बाकी तिकडे सर्व व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि हा इकडे लाकडांचा मास आहे आणि ही एवढी जागा रिकामी राहते, ती दरवाजा उघडताना आपल्याला उपयोगी पडते. आणि हा इकडे एक लाकडांचा मास आहे, पावसासाठी आपण ही लाकडं सर्व ठेवलेली आहेत इथे. आणि ही आपली सायकल आहे, बघा आपण सर्व व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. तर आता बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवतो, चला. आता मी बाहेर आलेलो आहे आणि बाहेर बारीक बारीक पाऊस पडतोय, त्याच्यामुळे पत्र्याच्या खाली आपण थांबलेलो आहे, पुढे गेलेलो नाही, कारण पाऊस जर पडला तर सर्व मोबाईल खराब होण्याची शक्यता आहे. आता भक्ती खाली आपल्यासोबत आहे आणि भक्ती कोंबड्यांना बोलवते आहे, कोंबड्यांना पकडण्यासाठी. तर तुम्हाला दाखव. तर म्हणजे बघा, भक्ती कोंबड्यांना बोलवते आणि सर्व कोंबडी येत आहेत. बघा
या या या
सर्व कोंबड्या हळूहळू येतात, त्यांना आता झाकायचं आहे, त्याच्यामुळे भक्ती बोलवते आहे.
या या.
आणि इकडे हे ते वडाचं झाड आहे, त्याला बारीक बारीक पालवे फुटलेले आहेत आता. आणि पाऊस जो आहे तो आता सध्या सुरू झालेला आहे. हे बघा, सकाळपासून पडतोय थोडा थोडा, आता जरा जास्त सुरू होईल बहुतेक थोड्या वेळाने. आणि आपल्याला विकासाकडनं पण आणायला जायचं आहे, आता थोडा वेळ विकास फोन करतील तर त्यांना पण आणायला जायचं आहे. काय
मजनान
तर म्हणजे मजनू आणि लैलाला पण सकाळपासून सोडलं होतं, ते आता तिथंच फिरतायत. बघा त्या झाडाच्या खाली बघा तिथं बसले ते बघा, हे दोघं जण इथे बसलेले आहेत. दिवसभर म्हणजे पावसात भिजून झालं, आता एका साईडला बसले आहेत. आणि ही सर्व कोंबडी आपली इथे आहेत. आता सर्व वातावरण बघा, अर्धी कोंबडी इथे लपलेली आहे ती बघा.
तर म्हणजे इथे विनायक आहे. विनायक, पप्पा कधी येणार आहेत? कधी येणार आहेत? आला फोन? आला काय फोन पप्पांचा? हा, चपल्या कोणत्या घातल्यास? काढ ते, पडायला होईल, पडायला होईल, काढ. हा. पप्पा कधी येणार आहेत? कधी कधी येणार आहेत? संध्याकाळी ना? इकडे समर्थ आहे. समर्थ, इकडे ये, इकडे ये. काय करतो तू? समर्थ मंडळी बोलतच नाही. विनायक बघा. पप्पा कधी येणार आहेत? तर म्हणजे हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.